पहिल्यांदा पाचोरा आणि बडगाव मतदारसंघातल्या तमाम जनतेचे मतदार बंधू भगिनी आणि शेतकरी बांधवांचे मनापासून आभार मानतो त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी या पाचोरा मतदारसंघाचा इतिहास मुळीत काढून मला तिसऱ्यांदा या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातल्या तमाम जनतेची सेवा करण्याची संधी दिली त्याबद्दल तुमच्या सगळ्यांच्याबरोबरच पाचोरा भडगाव मतदारसंघातल्या तमाम जनतेचे मनापासून आभार मानतो त्यांना धन्यवाद देतो दुसरा एक महत्त्वाचा विषय की आम्ही पाचोरा आणि भडगाव मतदारसंघामध्ये लढत असताना भारतीय जनता पक्ष शिवसेना आर पी आय यांनी एकत्रित येऊन एक अतिशय सुंदर असं युतीचं दर्शन या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघामध्ये दाखवलं त्याबद्दल सर्व युतीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे देखील मनापासून आभार मानतो त्यांना धन्यवाद देतो माझे सगळे हितचिंतक शिवसैनिक पाचोरा भडगाव मतदारसंघातल्या तमाम जनतेचे आभार मानत असताना जे दोन इतिहास पाचोरातल्या ज पाचोरा आणि भडगाव तालुक्यातल्या जनतेने केले एक पहिला इतिहास केला तो म्हणजे तिसऱ्यांदा आतापर्यंतच्या इतिहासामध्ये मला निवडून देण्याचा विक्रम करण्यात सगळ्यांचा खारीचा वाटा राहिला या सुवर्ण अक्षरामध्ये त्यांचं देखील नाव या ठिकाणी नोंद जाईल अशा पद्धतीची परिस्थिती या मतदारसंघातल्या जनतेने आणली मी सर्व तरुण मित्र की ज्यांनी पहिल्यांदा आपलं मतदान केलं त्यांचंही मनापासून अभिनंदन करेन खास करून ज्या लाडक्या भगिनींनी मला वाटतं सगळ्यात जास्त या महाराष्ट्राच्या इतिहासात एवढा मोठा माता भगिनींचा जो टक्का वाढला याचं एकमेव कारण की ती मुख्यमंत्री लाडकी बहीण की, की ज्या या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी साहेब आणि आपल्या युतीच्या सरकारच्या या नाविन्यपूर्ण योजनेने या संपूर्ण महाराष्ट्रातल्या तमाम माता बहिणींना एक लाडकी बहीण म्हणून त्या सगळ्यात पुढे आल्या आणि महाराष्ट्रातला सगळ्यात जास्त आकडा टक्का हा मला वाटतं माता भगिनींचा मतदानाचा होता आणि त्यांच्या आशीर्वादाने हे अभूतपूर्व चित्र आज आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळालं त्या भगिनींचे देखील मी मनापासून आभार मानतो आज मला खऱ्या अर्थाने या ठिकाणी सांगताना आनंद होतो की मी जे चित्र पाचोरा आणि भडगाव मतदारसंघाचं पाहिलं ते चित्र इतकं अभूतपूर्व होतं की आज माझा तमाम कार्यकर्ता भारतीय जनता पक्षाचा तमाम कार्यकर्ता हा अतिशय झोकून देत मागचे दोन महिने प्रामाणिकपणे त्यांनी काम केलं आणि या जनतेने देखील तेवढी साथ माझ्या उमेदवारीवर त्या ठिकाणी दिली अनेक विरोधकांनी वेगवेगळ्या पद्धतीचा नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला वेगवेगळे आरोप करण्याचा प्रयत्न केला परंतु जनतेने शंभर टक्के विश्वास ठेवत यांच्या कोणाच्याही आरोपांना भीक न घालता शंभर टक्के मला जो साथ त्यांनी दिली ती खरोखर वाखाण्याजोगी आहे आता माझा आत्मविश्वास इतका वळावलेला आहे की मी या सगळ्या कार्यकर्त्यांच्या भरोश्यावर या मतदारसंघातल्या तमाम माता भगिनी आणि मतदार बांधवांच्या भरोश्यावर मला जर का उद्या आपल्या राज्याचे मुख्यमंत्री तथा शिवसेनेचे नेते एकनाथराव शिंदेसाहेबांनी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने जर काही जबाबदारी दिली तर ती जबाबदारी सांभाळत असताना आता मी मतदारसंघाकडे जरी लक्ष नाही दिलं तरी माझा प्रत्येक कार्यकर्ता हा आता मतदारसंघ सांभाळण्यासाठी सक्षम झाला आहे याची प्रचिती मला आता मतदारसंघामध्ये आलेली आहे त्याच्यामुळे हा एक मोठा आत्मविश्वास माझा बळावलेला आहे जनतेचा मी विश्वास कमवू शकलो मतदार बांधवांच्या हृदयात मी स्थान करू शकलो याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे या पाचोरा बडगाव मतदारसंघातली तमाम जनता की ज्यांनी हा हॅट्रिकचा तर इतिहास केलाच पण मी मला वाटतं या मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त मतां इतके घेऊन दोन हजार चौदामध्ये निवडून आलो ते म्हणजे अठ्ठावीस हजार दोनशे मतांचं मताधिक्य मी दोन हजार चौदामध्ये त्या ठिकाणी घेतलं पण आज ते देखील मोडण्याचं रेकॉर्ड हे मीच जगाव ज्या तमाम जनतेच्या आशीर्वादाने केलं आणि तब्बल एकोणचाळीस हजार मतांचं मताधिक्य या ठिकाणी मला मिळालं त्याच्यामुळे प्रचंड आत्मविश्वास हा माझ्या जनतेवर मला या ठिकाणी ठेवायला हरकत नाही आहे जनतेने माझ्यावर ठेवलेला आहे यांनी प्रचंड प्रयत्न केला की हा विरोधकांनी वेगवेगळ्या वेग पद्धतीचे प्रचंड नाटक केले जाती जातीपातीचं धर्माचं वेगवेगळे वेग राजकारण करण्याचा प्रयत्न केला वेगवेगळ्या वेग पद्धतीचे आरोप करण्याचा प्रयत्न केला पण मी माझ्या पाचोरा आणि भरगाव मतदारसंघातल्या तमाम जनतेचं मनापासून अभिनंदन करेन त्यांना धन्यवाद देईन की त्यांनी ह्या सगळ्या लबाडांच्या कुठल्याही आरोपाला भीक घातली नाही आणि माझ्यावर विश्वास ठेवत एवढं मोठं मताधिक्य की जे दोन दोन रेकॉर्ड दोन दोन इतिहास त्यांनी मोडीत काढत माझ्यासारख्या एका सर्वसामान्य माणसावर विश्वास ठेवला मी आज आपल्या माध्यमातून तमाम माता भगिनींचं तमाम मतदार बांधवांचं मनापासून अभिनंदन करत त्यांना देखील सांगेल की जो विश्वास तुम्ही तिसऱ्यांदा माझ्यावर ठेवलेला आहे त्या विश्वासाला मी कधीही तडा जाऊ देणार नाही ज्या विकासाच्या आणि शांततेच्या मार्गावर मी माझ्या प्रचाराची सुरुवात केली आणि आतापर्यंत देखील या मतदारसंघामध्ये शांतता आणि विकास या दोन विषयावर मी जे पुढे चाललो त्याच्यावर आपण विश्वास ठेवलेला आहे मी आपल्याला खात्री देतो की या विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही निश्चितपणे तो शब्द मी माझ्या इलेक्शनच्या प्रचारामध्ये दिला आहे की मला या मतदारसंघाला एका विकासाच्या वेगळ्या रुचीवर न्यायचा आहे पाचोरा भडगाव मतदारसंघ हा एक पॅटर्न मला निर्माण करायचा आहे अनेक तरुणांना मला रोजगार निर्माण करून द्यायचा आहे शेतकरी बांधवांसाठी पाणी आणि विजेची आणि रस्त्याची उपलब्ध